ह्याला सोडायचंच नाही आता, ह्याला मारून टाकायचं आणि ह्याचा संतोष देशमुख पार्ट 2च करायचा.
बीड परळी इथं रिंगण करून मारहाण केली, याचा संतोष देशमुख पार्ट 2 करायचा आहे. बीडच्या शिवराज दिवटेला लोखंडी रॉड कत्तीनं मारहाण, डोक्यात बाटलीही फोडली आहे. गांजाच्या नशेत 10-12 जणांनी शिवराज दिवटेला रिंगण करून मारलं. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. शिवराज दिवटे याचं शुक्रवारी संध्याकाळी 4 वाजता परळीतील पेट्रोल पंपासमोरून अपहरण करण्यात आलं. त्यानंतर समाधान मुंडे आणि त्याच्या सहकाऱ्यांनी त्याला बेदम मारहाण केल्याची माहिती समोर येते. परळी येथून शुक्रवारी संध्याकाळी एका तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली. शिवराज दिवटे असं या तरुणाचं नाव आहे. एका टोळक्यानं त्याचं अपहरण करून त्याला डोंगराळ भागात नेलं. बांबू लाकडानं त्याला बेदम मारहाण केली आहे. या घटनेचा व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावरती व्हायरल झाला आहे आणि बीड जिल्ह्यामध्ये प्रचंड खळबळ माजल्याचं पाहायला मिळत आहे. मारहाण झाल्यानंतर शिवराज दिवटे गंभीर जखमी झाला आहे. त्याला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. या सगळ्या प्रकरणानंतर शिवराज दिवटे यानं माध्यमांसोबत संवाद साधलाय. काय बोलतो शिवराज, ऐकूया त्याच्या तोंडातनं.
मग तिथं आहे ना, त्यानं 4-5 गाड्या घेऊन मला डायरेक्ट रस्ता रोखला, अडवलं आणि मारहाण करून गाडी बसवलं आणि तोंड दाबून वरी नेलं
कुठं नेलं?
त्या वरी रत्नेश्वरी डोंगरावर.
तू त्या मुलाला ओळखतोस का?
हां,
तू त्या मुलाला ओळखतोस ज्याने मारहाण केली?
आता बघितल्यास ओळखत.
बरं.
नेमकी तिथं तुला मारहाण करताना काय बोलत होते का ते? काय तुझी काय ओळख वगैरे काय म्हणत होते?
हां, बोलत होते, ह्याला सोडायचंच नाही आता, ह्याला मारून टाकायचं आणि ह्याचा संतोष देशमुख पार्ट 2च करायचा, ह्याला सोडायचंच नाही आता.
लोखंडी रॉड आणि कत्तीनं मारहाण झाल्याचं त्यांना सांगितलंय. तसंच टोळक्यातील काही जण याचा संतोष देशमुख पार्ट 2 करायचा आहे असं देखील म्हणत होते, असं शिवराज माध्यमांसोबत बोलताना सांगतोय. मी जलालपूर येथे सप्ताहाच्या जेवणासाठी गेलो होतो. जेवणानंतर तिथे काही भांडणं झाले, तिथं मी भांडण पाहायला उभा होतो. त्यानंतर शिवाजीनगरला मी मित्राला सोडून रिलायन्स पेट्रोल पंपाकडे जात होतो. हे मारणाऱ्यांना माहीत होतं. पेट्रोल पंपाजवळ आल्यानंतर शिवराजचा काही पोरांनी रस्ता रोखला, मला मारहाण केली आणि रत्नेश्वर डोंगरावर ते घेऊन गेले. मारहाण करताना ते बोलत होते की याला सोडायचं नाही, याचा संतोष देशमुख पार्ट 2 करायचा आहे. ते मला मारून टाकत होते, त्यामुळे त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे असं माध्यमांसोबत बोलताना शिवराज सांगतोय. दोन माणसांनी जर मला मारताना बघितलं नसतं तर मी जिवंत राहत नव्हतो.
ते मारून टाकत होते, जर माणसानं बघितलं नसतं तर मी जिथंच राहत नव्हतो.
काय हत्यार होते त्यांच्याकडे तुला मार?
ते तसली लोक म्हणजे कत्ती होत्या, अजून लोखंडाचे रॉड होते, असे असे बांबू होते, म्हणजे लाकूड वरून ती दारूची बॉटल असते का, दारूची बॉटल फोडले, म्हणजे डोक्यात घातली पण फुटली नाही ती, पण अजून घालू लागले. माणसामुळे वाचलं नाही तर.
दारू वगैरे काय पिलेले होते का?
गांजा गांजा वाटतं.
लोखंडी रॉड, कत्ती, लाकूड यानं मला मारहाण केली आहे. माझ्या डोक्यावर बाटली देखील मारण्यात आली अशी सुद्धा माहिती त्यानं सांगितली आहे. सर्व आरोपी गांजा पियालेले होते असं शिवराज दिवटे माध्यमांसोबत बोलताना सांगतोय. मात्र बीडच्या या परळीमध्ये घडलेल्या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होतो आहे आणि ही गँग ज्यामधील 7 लोकांना पोलिसांनी अटक सुद्धा केली आहे. 10 जण ओळखीचे तर 10 जण अनोळखी अशा पद्धतीनं 20 आरोपी या सगळ्या प्रकरणामध्ये समाविष्ट असल्याचे प्राथमिक माहिती समोर येते आहे. अद्याप पोलिसांनी आतापर्यंत 7 जणांना अटक केली आहे. समोरील तपास चालू आहे. वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करू, त्यासाठी आपला ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.